हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण आता दिवाळीमध्ये गोड गोड खाऊन जर आपल्याला कंटाळा आलेला असेल तर आज आपण बनवणार आहे झणझणीत असा मिसळ पाव. तर मी अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चमचभर हळद आणि पाणी टाकलेलं आहे, भरपूर तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये मटकी शिजायला ठेवायची आहे. तर ही मटकी आपल्याला पाच मिनिट शिजून घ्यायची आहे. हळद मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला मटकी शिजून घ्यायची आहे. तर एक पाच ते सहा मिनिट मी आता ही मटकी शिजून घेते. तर ही अशी शिजवल्यामुळं खूप छान असं आपलं मिसळपाव होते, खूप छान असं मिसळ लागते. तर इकडं आता मी मटकी शिजेपर्यंत इकडे एक वाटी मी बारीक चिरून घेतलेला कांदा मिडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अगदी मी तेल न टाकता अगोदर हलकंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मी सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे खडे मसाले. तर खडे मसाले घालून उगं परतायचं आहे थोडं एक मिनिटभर आणि याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तर एक पळी तेल घालायचं आहे आणि तेलावर आपला हे मसाला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. एकदम मिडियम गॅसवर असा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला छान छान भाजलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. एकदम बारीक जेवढी पेस्ट होईल आपल्याला तेवढी पेस्ट बनवायची आहे. तर याच्यामध्ये मी तीन चमच सुकं नारळ भाजलेला घातलेला आहे. सुकं नारळ तीन चमच मी घातलेले आहेत आणि मिक्सरला मसाल्याबरोबर फिरून घेतलेला आहे. बघू शकताय मस्त असं एकदम असं बारीक पेस्ट केलेली आहे. तर मटकी पण आता छान शिजलेली आहे. आता आपण इकडं खमंग अशी फोडणी करून घेऊया मिसळची. तर इकडं कढई घेतलेली आहे, दोन पळी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. खरंच आपण दिवाळीमध्ये सारखं गोड गोड खाऊन असं कधी असं चटणी भाकरी ठेचा असं खावं असं वाटते, झणझणीत काहीतरी असं खावं असं वाटते. तर आज आपण बनवणार आहे मिसळपाव. अशी खमंग इकडं फोडणी करून घेऊया. खलबत्त्यामध्ये सात ते आठ मी लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक पेस्ट न करता असं हलकंसं लसूणला असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. तर आता हे आपण फोडणीमध्ये घालूया. तेल पण आता गरम झालेलं आहे. एक चमच आपण जिरं घातलेलं आहे याच्यामध्ये. जिरं घातल्याच्या नंतर आपल्याला घालायचं आहे एकदम असा ताजा ताजा कढीपत्ता आहे हे. लसूणची पेस्ट घालायची आहे आणि हे हलकंसं गरम परतायचं आहे याला. लसूण घातल्याच्या नंतर आपण मिक्सरला जर पेस्ट बनवली होती मसाल्याची ती पेस्ट तेलामध्ये घालायची आहे. तेलामध्ये घालून छान आता हे परतायचे आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. बघू शकताय मिडियम गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण व्यवस्थित मसाला भाजला गेला तेलात तरच आपलं मिसळ एकदम अशी टेस्टी होते. तर अगदी मी दोनच मिनिट झाकून असं हे शिजून घेतलेलं आहे. बघू शकताय तर मस्त तेल सुटलेलं आहे. आता मी बारीक चिरून घेतलेला एक टमॅटो घातलेला आहे. टमॅटो घालून पुन्हा परतायचं आहे याला. टमॅटो मऊ होईपर्यंत परतायचं आहे.
तर आज आपण झणझणीत अशी मिसळपाव बनवत आहे, एकदम अशी झणझणीत. तर टमाटर मऊ होईपर्यंत, टमाटर मऊ होण्यासाठी आपण याच्यावर मीठ घालणार आहे. तर मीठ बेतांनी घालायचं आहे, अंदाज घेऊन घालायचं आहे. तर मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. मीठ घालून पुन्हा एक मिनिटभर आपण झाकून ठेवूया आणि एक मिनिटाच्या नंतर मस्तच असं बघू शकताय तेल सुटलेलं आहे आणि टमॅटो पण आता मऊ झालेला आहे. बघू शकताय मिठामुळे लगेच टमॅटो मऊ होते. तर याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत मसाले. तर मी दोन चमच लाल मिरची, लाल काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे, एक चमच धना जिरा पावडर घातलेला आहे आणि हळद चवीला थोडीशी हळद घातलेली आहे. आता हे मसाले छान एकजीव करून घेऊया तेलामध्ये. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे आपलं. हे पूर्ण मसाले आता शिजलेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आता परतून घ्यायचं, एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचं आहे आपण शिजवलेली मटकी होती हळद मिठाच्या पाण्यामध्ये, ती पाण्यासोबत घालायची आहे याच्यामध्ये, बघू शकताय. तर फोडणीमध्ये आता मी घातलेली आहे. तर आता आपल्याला भरपूर सारं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण पा मिस पाव आणि मिसळला भरपूर आपल्याला आमटी लागणार आहे. तर ग याच्यामध्ये पाणी घालते वेळेस गरमच पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमचा अंदाज घेऊन पाणी याच्यामध्ये घालू शकताय, कारण आपल्याला भरपूर आमटी लागणार आहे मिसळ. तर आता याच्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि याच्यामध्ये मी एक तांब्याभर गरम पाणी करून पाणी घातलेलं आहे. तर अगदी मला अजून कमीच वाटते म्हणून अगदी मी गिलासभर अजून गरम करून याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, बघू शकताय. अगोदर एक तांब्याभर घातलेलं आहे, तर मला असं कमी वाटते आणि एक खूप दाटसर असं आमटी वाटत होती. तर अजून एक गिलासभर मी याच्यामध्ये घातलेलं आहे, पाणी गरम करून घातलेलं आहे, थंड घालायची नाही. तर गरम केल्यामुळे आमटीला छान चव येते. तर बघू शकताय मस्त अशी कलरबाज झणझणीत आपली मिसळ झालेली आहे. तर बघूनच कधी खाईन असं वाटते. चला तर मग आता आपण ताट करून घेऊया. खूपच छान असा मिसळला कलर आलेला आहे, एकदम अशी झणझणीत बनवलेली आहे. तर एका वाटीमध्ये मी आमटी घेतलेली आहे, वरनं थोडीशी कोथिंबीर, शेव घालायची आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला सुकी मटकी घ्यायची आहे. तर एका वाटीमध्ये फरसाणा घ्यायचा आहे आणि कांदा आणि पाव आणि लिंबू. मस्तच आज असं कधी खाईन असं वाटतंय, एकदम बघूनच असं कधी सुरुवात करीन असं वाटतंय. खूपच टेस्टी मिसळपाव झालेला आहे, बघू शकताय. सगळ्यांना आवडणारा एकदम असा झणझणीत आज मी मिसळपाव बनवलेला आहे. मग काय, तुम्ही पण नक्की ट्राय करा.